मदाने पिंपरी चिंचवड निळीपट्टी. हर्षल घोलप पुणे जिल्हा लालपट्टी, चंद्रभान मदाने पिंपरी चिंचवड निळीपट्टी.
चालू कुस्तीनंतर पांडुरंग श्रावण परभणी लाल पट्टी आणि रणजित राजमाने सातारा निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचं आहे.
आणि टेक्निकल सुपॅरिटी संपलेल्या कुस्तीमध्ये ऋतिक राजपूत धुळे हे पैलवान विजयी. यानंतर पृथ्वीराज पाटील सातारा पहिला पुकार, प्रथमेश पाटील सांगली पहिला पुकार. मॅट क्रमांक 1 वरती या पृथ्वीराज पाटील आणि प्रथमेश पाटील दोघांनाही एक एक पुकार झालेला आहे. सातारा टीम मॅनेजर आणि सांगली टीम मॅनेजर नोंद घ्या. चला पैलवान ताबडतोब. आदर्श सोरटे सोलापूर लाल कस्टमर तयार, ऋषिकेश पाटील कोल्हापूर निळा कस्टमर तयार.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अंगद बुलबुले पुणे जिल्हा विजयी.
चालू कुस्तीनंतर राहुल रोकडे जळगाव लालपट्टीमध्ये या. सौरभ मराठे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये या.
पांडुरंग श्रावण परभणी लाल पट्टी आणि रणजित राजमाने सातारा निळी पट्टी. प्रतीक मेहतर कोल्हापूर लाल पट्टी आणि तेजस कारवाडकर वर्धा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
74 किलो वजन गटामधील माती विभागामधले पैलवान सगळे तयार व्हा. आता दुसऱ्या फेरीमधील सगळ्या कुस्त्या या सत्रामध्ये होणार आहे, त्यामुळे पैलवान वेळ लावू नका. राहुल पैलवान जळगाव लाल पट्टी बांधून तयार व्हा. सौरभ पैलवान आपण निळी पट्टी बांधून तयार व्हा.
संपलेल्या कुस्तीमध्ये चंद्रभान मदने पिंपरी चिंचवड विजय. राहुल रोकडे जळगाव लाल पट्टी बांधून तयार व्हा.
माती आखाड्यावर पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो उपमहाराष्ट्र केसरी पैलवान रवींद्र पाटील, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बापूसाहेब थिटे, महानगरपालिकेचे आयुक्त श्री यशवंत डांगे साहेब, तसेच धनाजी पाटील साहेब, बाळूभाऊ वाघ, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबनभाऊ काशीद व माजी नगरसेवक
सौरभ मराठे अहिल्यानगर निळीपट्टी बांधून तयार व्हा. राहुल पहलवान जळगाव पहिला पुकार आपल्यासाठी.
कुस्ती लागते.
श्री संजयजी चोपडा साहेब यांना विनंती करतो की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावर यायचे.
पांडुरंग श्रावण परभणी लाल पट्टी आणि रणजित राजमाने सातारा निळी पट्टी कुस्तीला प्रारंभ.
पांडुरंग माने ब्रॉन्झ पदकाचा मानकरी सांगली.
74 किलो दुसरी फेरी माती आखाडा क्रमांक 2 वरती.
सुवर्ण पदक अजय कापडे कोल्हापूर रेड काशोम
चालू कुस्तीनंतर
विरुद्ध पुरुषोत्तम इस्पुते धुळे ब्ल्यू काशोम फायनल.
रमेश चव्हाण बीड लाल पट्टीमध्ये तयार व्हा.
कुस्ती सम्राट पैलवान असलम काजी यांना विनंती करतो की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी यायचे आखाड्यावरती.
ऐसान शेख छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
नामदेवराव बंडरे सांगलीचा पांडुरंग माने यांना 500 रुपये नामदेव बंडरे शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी.
माती आखाडा क्रमांक मर्चंट बँकेचे संचालक विजयजी कोथंबिरे साहेब.
पाहुण्यांच्या शुभ हस्ते माती आखाडा क्रमांक 2 वरती 74 किलो माती विभागामधील एक प्रेक्षणीय लढत राहुल रोकडे जळगाव लाल पट्टीमध्ये आणि सौरभ मराठे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये
माती आखाडा क्रमांक 2 वरती होत असलेले कुस्ती मान्यवर आहे कुस्ती सम्राट असलम काजी, बाळूभाऊ वाघ, धनाजी पाटील, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान रवींद्र पाटील, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बापूसाहेब थिटे, विजयजी कोथंबिरे व आमचे मार्गदर्शक गुरुवर्य संजयजी चोपडा साहेब, तसेच
कुस्तीची सुरुवात होते. मान्यवरांचं मनपूर्वक आभार. आपण मुख्य व्यासपीठाकडे आसनस्थ व्हावा अशी आपल्याला विनंती आहे.
उपमहाराष्ट्र केसरी बबन भाऊ काशीद. मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय.
रमेश चव्हाण बीड लालपट्टी बांधून तयार व्हा. विरुद्ध शेख पहलवान छत्रपती संभाजीनगर निळीपट्टी बांधून तयार व्हा. चालू कुस्तीनंतर 74 किलो माती विभाग आखाडा क्रमांक 2 वरती.
प्रतीक मेहतर कोल्हापूर लाल पट्टी आणि तेजेश कारवाडकर वर्धा निळी पट्टी.
सूरज जाधव मुंबई उपनगर लालपट्टी, सौरभ शिंदे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे. राजेश कदम हिंगोली लालपट्टी, समीर पलवान धुळे निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
सचिन मुळे सोलापूर लाल पट्टी.
74 किलो माती विभाग.
सचिन मुळे सोलापूर लाल पट्टी आणि देवीदास टेकानकर नाशिक निळी पट्टी.
यानंतर 79 किलो ब्रॉन्झ पदकाची या ठिकाणी 2 नंबर मॅटवर कुस्ती होणार आहे. विनायक वास्कर कोल्हापूर जिल्हा रेड कास्ट्यूम, संदीप लटके अहिल्यानगर ब्ल्यू कास्ट्यूम, दोन्ही पैलवान 79 किलो मॅट क्रमांक 2 वरती या.
पैलवान बाळू वाघ,
आणि
सुंदर भारंदाज,
उमेश
सुवर्ण पदकाचा मानकरी अजय कापडे, रौप्य पदकाचा मानकरी पुरुषोत्तम विस्पुते धुळे, दोन्ही पैलवानांचं अभिनंदन.
पुन्हा भारंदाज.
भुजबळ सर मान्यवरांना घेऊन व्यासपीठावर जायचंय. मान्यवरांना घेऊन व्यासपीठावर जायचंय.
79 किलो ब्रॉन्झ पदक विनायक वास्कर कोल्हापूर जिल्हा रेड कास्ट्यूम आणि संदीप लटके अहिल्यानगर ब्ल्यू कास्ट्यूम 79 किलो 2 नंबर मॅटवरती या.
अहिल्यानगरचा सौरभ पैलवान.
79 किलो 2 नंबर मॅटवरती आपली ब्रॉन्झ पदकाची लढत होईल. विनायक वास्कर कोल्हापूर जिल्हा, संदीप लटके अहिल्यानगर, दोन्ही पैलवान मॅट क्रमांक 2 वरती ताबडतोब या.
चालू कुस्तीनंतर रमेश चव्हाण बीड लाल पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे.
त्याचबरोबर विवेक शेंडगे
ऐसान शेख छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
बीड आणि सुजित यादव मुंबई उपनगर ब्ल्यू कास्ट्यूम.
माती आखाडा क्रमांक 2 वरती लढत असलेले पैलवान सौरभ मराठे याच जिल्ह्यातील पैलवान आहेत आणि
संपलेल्या कुस्तीमध्ये सौरभ मराठे अहिल्यानगर अगदी प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे.
संदीप लटके हातवरती करा.
अभिनंदन पैलवान.
जोरदार टाळ्या त्याच्यासाठी.
अहिल्यानगरचा पैलवान विनायक वास्कर
रमेश चव्हाण बीड लालपट्टी, रमेश चव्हाण बीड लालपट्टी, ऐसान शेख छत्रपती संभाजीनगर निळीपट्टी.
कोल्हापूर, पुरुषोत्तम परशुराम हलगी.
Vinayak Waskar Kolhapur red costume 79 kilo mat क्रमांक 2 वरती ब्रॉन्झ पदकासाठी आपली लढत होत आहे. कोल्हापूर संघ व्यवस्थापक
चालू कुस्तीनंतर आदर्श सोरटे सोलापूर रेड कास्ट्यूम मध्ये चला.
पुकारली. Vivek Shendge Beed red costume, Sujit Yadav Mumbai Upnagar blue costume mat क्रमांक 2 वर दुसरं ब्रॉन्झ पदकाची लढत होईल.
Rishikesh Patil Kolhapur blue costume मध्ये चला.
चालू कुस्तीनंतर सूरज यादव मुंबई उपनगर लाल पट्टी, सौरभ शिंदे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
मॅट आखाडा नंबर 2 वरती चालू होत असलेली कुस्ती 79 किलो ब्रॉन्झ पदकाची कुस्ती आहे. लाल कॉस्ट्युम परिधान केलेले पैलवान विनायक, तर निळा कॉस्ट्युम परिधान केलेले पैलवान संदीप लटके याच अहिल्यानगर जिल्ह्याचे सुपुत्र आहेत.
एक अटीतटीची लढत चालू आहे. 92 किलो वजन गट, माती आखाडा क्रमांक 1 वरती पांडुरंग श्रावण परभणी लालपट्टी आणि रणजित राजमाने सातारा निळीपट्टी.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज पाटील सातारा विजयी. चला आदर्श सोरटे सोलापूर रेड कास्ट्यूम मध्ये चला.